मी हे पाऊल उचलत आहे याचा जिम्मेदार फक्त सुजित जमादार हा आहे. माझ्याशी लग्न केलं, खोटं प्रेम केलं, आठ वर्ष राहिलं. मी हे पाऊल उचलत आहे याचा जिम्मेदार फक्त सुजित जमादार हा आहे. माझ्याशी लग्न केलं, खोटं प्रेम केलं, आठ वर्ष राहिलं. माझ्याशी लग्न करून मला इथं घर करून ठेवला. मला कुठं जाऊ देत नव्हता, येऊ देत नव्हता. माझं सगळं माणसं तोडलं. माझ्या जोगती समाजापासून मला लांब ठेवला. पण आता तो दुसरा लग्न करतोय. माझं हे सगळं व्हायचं जिम्मेदार फक्त तोच तोच आहे.
माझा जे चेला होता प्रकाश, आडनाव कोळी त्याचं, तर त्याच्यावर त्याच्या म- म- त्याच्या दोस्तावर त्याचं प्रेम होतं. त्याशी त्यानं लग्न केला. काय काय त्यानं करून त्याच्या त्याला सोबत राहतो म्हणून त्याला हर गोष्टीने त्याला फसवला. फसवून करून त्याला वर्षभर त्याला आमच्या ग्रुपमध्ये सुद्धा त्याला भेटू दिला नाही, कोणाला बोलू दिला नाही, येऊ दिला नाही, घराच्या बाहेर जाऊ देत नव्हता, मारहाण करत होता. मग त्याला काय काय करत होता. परत त्यानं आज लग्न करून गेला आहे. त्याचं लग्न करून गेलं, त्याचं जे पण जिम्मेदार आहे त्याचं ते पार्टनर, नाव काय त्याचं का,
सुधीर जमादार.
सुधीर जमादार म्हण त्याचा, त्याच्यामुळे हे सगळं झालेलं आहे. आणि त्याची क्या सगळं त्यांनी व्हिडिओ पण केलं, मराठ्या अगोदर सगळे व्हिडिओ केलेले आहेत. ते व्हिडिओसुद्धा आमच्याकडे आहेत. तुम्ही याच्यावर लवकरात लवकर काय पण कारवाई करा आणि आम्हा किन्नर लोकांना न्याय द्या.